पाच मार्च दोन हजार पच्चीस रोजी एम आय डी सी पोलीस स्टेशन ज्युरिझेशनलं एक रेडीमेड कापडचा कारखाना त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनाधिकृतपणे व्यवसाय करीत आहेत अशा गोपनीय माहितीला एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना बारा बांगलादेशी नागरिक बनावट आधार कार्डसोबत बागून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं ते पूर्णपणे चौकशी करून डी सी पी श्री कबाडे ए सी पी श्री पोमल पी आय श्री वाघमारे आणि त्यांच्या पूर्ण टीमनी हे बारा लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध एम आय डी सी पोलीस स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम तीन आ सहा आ सोबत परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम तीन एक विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेचाळीसचे कलम चौदा भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार तीनशे सैतीस तीन तीनशे तीन, तीन अडतीस प्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत या के बारा जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलच्या पूर्ण मूळ वर जाणार आहे कुठून बनवून घेतलं यांना आणखी कोण मदत केलं आणि यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकी आता तपासादरम्यान होणार आहे सुरुवातीलाच सांगितलेलं आहे आता जे गोपनीय माहिती मिळालं आहे त्या आधारावर यांना आता ताब्यात घेऊन तपास सुरू केलेला आहेत कुठून बनवलेले आहेत कोण मदत केलं कधीपासून इथं आहे आणखी कोण सोबत आले होतं का ते लोक कुठं आहेत हे सर्व गोष्ट आता तपास दरम्यान कव्हर होईल कारखानदार आहे कारखानदारच्या यात आम्ही आता प्रिलिमिनरी स्टेजला लोकलाईट आहे का ते त्यासाठी आधार कार्ड एक बेसिक डॉक्युमेंट असा ग्रहित कर केलं जात आहे सो त्यामुळे या स्टेजला त्यांच्या यात सहभाग होतो का नाही याबद्दल काही निश्चित बोलू शकत नाही आता ते आधार वागळतात आधार कार्ड दाखवलं ठीक आहे जेन्युन आहे अशा ग्रहित करायला जास्त चान्सेस आहेत सो त्यांच्या इन्वॉल्वमेंट आहे अशा या स्टेजला बोलू शकत नाही पण तपास दरम्यान अशा काही नक्की निष्पन्न झालं तर त्यांच्यावर त्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई करण्यात येईल जे ओनर्स आहे ते एवढं खात्री करायला पाहिजे कोणी मॅन टू मॅन रिलेशन आहे आता माझ्याकडं हे नवकर आहे ते सोलापूरचेच रहिवासी आहे त्यांच्या वैयक्तिक ओळखीच्या आहे त्यांची जबाबदारी ते घेणार आहे असं काय असलं तर ते इतर राज्यातून आलं मध्य प्रदेशातून आलेलं आहे पण मी ओळखतो त्यांना ते मध्य प्रदेशचे रहिवासी आहे त्यांच्या परिवार तिकडं आहे असं काही कनेक्ट असलं तर बरं राहील जे एक्सवायझेड आरोपी आहे त्यांच्याकडं हातात मी भारतीय आहे म्हणून ते आधार कार्ड दाखवतात कुठला आहे ॲड्रेस दिसत आहे काही काही जणांच्या बंगलुरच्या दिसत आहे काही जणांच्या आसामच्या दिसत आहे ठीक आहे बंगलूरचे तुमचे बंगलूर जे अॅड्रेस द्या आहे तिकडचे फोन नंबर सांगा तिथं फोन लावा हे बेसिक गोष्ट आहे आणि आम्ही पार तिकडच्या लोकल पोलीसच्या मदतीही घेऊन व्हेरीफाय करणार आहे या पत्त्यात या फलाना लोक आहे का त्यांच्या आई वडील ते नाव दिलेलं आहे तिथं आहेत का ते सर्व गोष्ट क्रॉस व्हेरीफाय करताना ते क्लिअर प्रूव्ह होईल इतर सर्व जे एम डी सी असो किंवा इतर ठिकाणी जे अशा डेली वेजेस वापरतात ते फॅक्टरी ओनर्सच्या या आपल्याद्वारे आपल्या मार्फतीने मी हे आवाहन करतो आपल्याकडं कर जे कोणी डेली वेजेस आहे जे नोकर आहेत लेबरर्स कामात आहेत त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन करून घ्या आणि ज्यांनी ज्यांनी अशा जे बॅचलर लोक आहेत सिंगल्स आहेत ते आ, जे नवीन आलेले आहेत त्यांना बाड्याने घर देत असलं तर त्यांच्याही अँटी सर्टिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे जेणेकरून आपण अशा कोणी लोक जे आहेत ते अनाधिकृतपणे इथं आलेले आहेत त्यांना तुम्ही आश्रय देत असलं तर विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद डेली वेज लेबरर टेलर किंवा इतर जे डेली वेज लेबर म्हणून जे नोकरीत आहे आता आपलं एम एडीसी असो किंवा इतर कुठंही ठिकाणी आय डोंट थिंक आता आपण काय अपेक्षा करतात जसा झालेल्या नाही या विषयामध्ये ते आम्ही जे इंडस्ट्रीस्टसोबत जे त्रैमासिक बैठक जे होत आहे त्यात पण आमच्या त्यांना सुजाव हे आहे आणि वारंवार सूचनाही देतो जे कोणी त्यांनी लेबरर्स कामात लावतात त्यांच्या अँटिसिडंट्स व्हेरीफाय करून घ्या म्हणून ते हे आ, इ, इतर राष्ट्राच्या आहेत फक्त ते विषय नाही आहे ते कोणी गुन्हेगार आहे इतर राज्यात गुन्हे केलं आणि इथे येऊन ते, ते रोजगार म्हणून उन का इथं कामात लावलेलं आहे अशाही नको पाहिजे ते आता त्या डिटेल्सवर जायची गरज नाहीये आता त्यांनी जेन्युनली त्यांना माहिती नव्हतं त्यांनी तिथं भाड्याने दिलं असं असलं तर कारवाईचा विषय नाही आहे पण आम्हाला आता ना दरम्यान निष्पन्न झालं त्यांना माहिती होतो तरी त्यांनी तिथं ठेवलं असं असलं तर ते पण सहभागी आहे अशा ग्रहित करून कारवाई होणार आहे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका